आज की नाही नाश्त्यासाठी आपण गरम गरम मस्त शेवया तिखटाच्या करणार आहोत. त्याच्यासाठी आधी मी शेवया भाजून घेतल्या. त्यानंतर भाजल्यानंतर थोडंसं तूप टाकलं. तूप टाकल्यानंतर परत एकदा भाजून घेतलं. नंतर मग तेल गरम करून त्याच्यात जिरी मोहरीची फोडणी मारून घेतली. थोडेसे शेंगदाणे टाकले. त्यानंतर कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, कांदा मस्त परतून दिला. त्यानंतर थोडेसे हिरवे वाटाणे टाकले आणि हिरवी मिरची थोडीशी टाकली आणि त्या हे चांगलं परतून घेतलं. हळद, हिरवी लाल मिरची पावडर, कोथिंबीर टाकून मस्त असं परतून घेतलं आणि मग शेवयाच्या हिशोबाने पाणी टाकलं आणि पाण्याला उकळी आली की मी इथं टमाटर सॉस आणि चिली सॉस हे दोन्ही पण टाकून घेतलं. परत मग मी शेवया टाकून मस्त अशी दणकावून वाफ घेतली छानपैकी, मस्त झालेले आहेत. वरून कोथिंबीर टाकली. तर एकदा नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन की नाही नाश्त्यासाठी आपण गरम गरम मस्त शेवया तिखटाच्या करणार आहोत. त्याच्यासाठी आधी मी शेवया भाजून घेतल्या. त्यानंतर भाजल्यानंतर थोडंसं तूप टाकलं. तूप टाकल्यानंतर परत एकदा भाजून घेतलं. नंतर मग तेल गरम करून त्याच्यात जिरी मोहरीची फोडणी मारून घेतली. थोडेसे शेंगदाणे टाकले. त्यानंतर कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, कांदा मस्त परतून दिला. त्यानंतर थोडेसे हिरवे वाटाणे टाकले आणि हिरवी मिरची थोडीशी टाकली आणि त्या हे चांगलं परतून घेतलं. हळद, हिरवी लाल मिरची पावडर, कोथिंबीर टाकून मस्त असं परतून घेतलं आणि मग शेवयाच्या हिशोबाने पाणी टाकलं आणि पाण्याला उकळी आली की मी इथं टमाटर सॉस आणि चिली सॉस हे दोन्ही पण टाकून घेतलं. परत मग मी शेवया टाकून मस्त अशी दणकावून वाफ घेतली छानपैकी, मस्त झालेले आहेत. वरून कोथिंबीर टाकली. तर एकदा नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन.